त्यानंतर मालोजी राजांची पुण्याची जहागीर शहाजी राजांना वयाच्या पाचव्या वर्षी बादशहाच्या हस्ते देण्यात आली. पण शहाजी राजे लहान असल्यामुळे सर्व कारभार मालोजी राजेंचे भाऊ विठोजी राजे सांभाळत असायचे. त्यांचे लग्न सिंदखेडचा राजा लखुजी जाधवराव यांची कन्या जिजाऊंशी करण्याचे ठरले. सिंदखेडचे लखुजी जाधवराव हे निजामशहातले खूप मोठे सरदार असून त्यांना सत्तावीस महालांची जहागीर होती. त्यावेळी jijau लहान होत्या. माहेरी होते तेव्हा त्या कधी उमऱ्याच्या बाहेर पडल्या नव्हत्या. त्यामुळे त्यांना बाहेरचे जग काय आहे हे माहीत नव्हते. त्यांना त्या सुलतानांचे चाळे दिसू लागले. त्यांच्यासाठी नवीन असलेले भयंकर प्रकार ऐकू येऊ लागले. आगीचे प्रलय, लुटालुटी, देवदेवळांची पाळापाडी, गरिबांची कापाकापी, मुलींचे अपहरण, हे सारं बघून त्यांना कसं कसं वाटायचं. आता आपण बोलूया आपल्या मेन मुद्द्यावर, म्हणजे शहाजी राजांचे भोसले घराणे व लखुजी राजांचे जाधव घराणे या दोन घराण्यांमध्ये वाद कशावरून नेमकी निर्माण झाला. तर चला सुरुवात करूया.